त्याच्या पायाखाली अनेक साम्राज्य दडपून गेले. शत्रू त्याचं नाव ऐकताच थरथर कापायचे. त्याच्या तलवारीला तह माहीत नव्हता, पण एक दिवस त्याने ती तलवार खाली ठेवली. नाही, या गोष्टीत काहीतरी वेगळं आहे. एका राजाच्या आयुष्यात असं काय घडलं की त्याने जिंकलेली सगळी सत्ता, सगळं वैभव एका क्षणात सोडलं? हा कोणी सामान्य राजा नव्हता. हा होता इतिहासातला सर्वात मोठा बदललेला राजा. तो होता सम्राट अशोक. तुम्ही ऐकलंय ना धम्मराज अशोकबद्दल? पण हे ऐकलंय का की या अशोकाने आपल्या स्वतःच्या भावंडांना संपवलं फक्त गादीसाठी? त्याच्या पाठीशी कोणी उभं नव्हतं, पण तो काहीही करून कोणत्याही किमतीवर राजगादी मिळवणारच होता. कौटुंबिक रक्तस्राव त्याच्यासाठी सामान्य गोष्ट होती, कारण त्याचं ध्येय एकच होतं, संपूर्ण भारतावर राज्य करणं. गादी मिळाली होती, आता होती साम्राज्य वाढवण्याची वेळ. समोर होतं स्वाभिमानी आणि स्वतंत्र कलिंग राज्य, जे सहज झुकणारं नव्हतं. शब्द नव्हते तिथं, फक्त बोलत होत्या तलवारी. कलिंगच्या मातीत रक्ताचा पाऊस पडत होता. आठ लाख लोकसंख्या असलेल्या कलिंगच्या राज्यात अनेकांची घरे उद्ध्वस्त झाली. एक लाख लोक मारले गेले, दीड लाख जखमी झाले आणि जिंकला फक्त एक, सम्राट अशोक. पण खरंच जिंकला होता का तो? त्या मृत शरीरांनी काहीतरी बोलावं, जणू ते त्याच्यावर ओरडत होते, तू राजा नाहीस, तू हत्यारा आहेस. आणि तेव्हाच अशोकच्या मनात पहिल्यांदा युद्ध हरलं. या युद्धाने त्याचं आयुष्य बदललं. पण हे बदल कसे घडले, त्याने तलवार कशी टाकली, हे जाणून घेऊया पुढच्या भागात. कथा आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.